नमस्कार. दरवर्षीप्रमाणे होणाऱ्या परशुराम जयंतीच्या या भव्य अशा या कार्यक्रमामध्ये याही वर्षी परशुराम जयंती निमित्त काल परशुराम सायखेडकर या इथे या ठिकाणी सुंदर असं सचिन पाटील या प्रसिद्ध व्याख्यात्यांचे व्याख्यान झाले आहे. त्याच्याच अंगभूत आज या ठिकाणी परशुराम जयंतीच्या निमित्ताने नाशिकचे ग्रामदैवत भद्रकाली मंदिर यापासून ही शोभायात्रेला आरंभ झालेला आहे आणि पूर्ण मेन रोड, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा आणि राम काळाराम मंदिर या ऐतिहासिक ठिकाणी राम व परशुरामाच्या भेटीने आणि महाप्रसादाने सांगता होणार आहे. हे सगळे आयोजन हे परशुराम प्रतिष्ठान, ब्राह्मण महासंघ आदी स्थानिक ब्राह्मण संस्थेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यामध्ये अनेक असंख्य अशा आमच्या सगळ्या बंधू भावांनी सहभाग घेतलेला आहे आणि सुंदर अशा भव्य दिव्यपणे ही शोभायात्रा होते आहे. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.